श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नऊ एप्रिल म्हणजे मंगळवारी गुढीपाडवा हा आलेला आहे. तर बघा, साडेतीन मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त असतो आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी एक वस्तू आहे तर ती अवश्य आणायची आहे. म्हणजे तुम्हाला सोने खरेदी करायला नाही जमले तरी चालेल, परंतु ही एक वस्तू तुम्ही जर आणली तर लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. तुमच्या घरात वर्षभर सुख, शांती, समृद्धी ही नांदेल. लक्ष्मी ही तुमच्या घरात कायमस्वरूपी स्थिर राहील आणि तुमच्या मनोकामना इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की पाडव्याच्या दिवशी म्हणजे पाडव्याच्या अगोदरच आपल्याला ह्या ज्या काही वस्तू आहेत तर ह्या मी तुम्हाला दोन तीन वस्तू सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही एक जरी वस्तू आणली तरी देखील ठीक आहे. परंतु बघा, ही जी वस्तू आहे तर ती आपल्याला गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच आणायची आहे आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती त्याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, होळी झाली की लगेच गुढीपाडवा हा सण येतो. आपल्या सर्वांना असा देखील प्रश्न पडतो की गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त, त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी कोणती वस्तू खरेदी करायची आहे, असे अनेक प्रश्न हे आपल्याला पडलेले असतात. गुढीपाडवा हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला येतो. वेदांत ज्योतिषानुसार साडेतीन मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त मानला आहे. गुढीपाडव्याचा संपूर्ण दिवस हा शुभ मानला गेला आहे. या दिवशी अनेक संकल्प केले जातात. म्हणजे बघा, हा गुढीपाडवा खूप शुभ असतो. या दिवशी कोणी जागा खरेदी करत असतात, प्रॉपर्टीविषयी म्हणजे प्रॉपर्टी खरेदी करतात किंवा वाहन खरेदी करत असतात किंवा एखादा व्यवसाय असेल तर तो देखील या दिवशीच सुरू करत असतात. यासाठी हा दिवस खूप असा शुभ मानला जातो. या दिवशी प्रत्येक घरी विजयाचं प्रतीक म्हणून गुढी ही उभारली जाते. या दिवशी गुढीपाडवा हा नऊ तारखेला मंगळवारी आलेला आहे. बघा, या दिवशी तुम्हाला सोने खरेदी करायला जमणार नसेल किंवा वाहन खरेदी करायला जमणार नसेल किंवा काही प्रॉपर्टी वगैरे खरेदी करायला जमणार नसेल तर तुम्ही कोणती वस्तू आहे तर ती या दिवशी खरेदी कर करून आणायची आहे. ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त असतो. परंतु या दिवशी आपल्याला जर काही मोठ्या वस्तू खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्हाला परवडतील अशा वस्तू आहेत तर त्या तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी अवश्य आणायच्या आहेत. तर बघा, मी ज्या काही तुम्हाला वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला गुढीपाडव्याच्या अगोदर आणायच्या म्हणजे आदल्या दिवशी आणायच्या आहेत आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला त्या वस्तू विधिवत त्यांची पूजा करायची आहे. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या खूप अशा प्रभावी आहेत. तर कोणत्या अशा वस्तू आहेत तर त्या तुम्हाला आणायच्या आहेत. तर बघा, सोने, तर सोनं हा तुम्हाला या दिवशी जमेल तर तुम्ही आणायचं आहे, परंतु तुम्हाला जास्त सोनं घ्यायला परवडत नसेल तर तुम्ही किमान एक ग्रॅम सोनं हे अवश्य आणायचं आहे. कारण ह्या पाडव्याच्या दिवशी बरेच जण सोनं हे खरेदी करत असतात. त्याचं कारण असं आहे की पाडव्याच्या दिवशी जर तुम्ही सोनं खरेदी केलं तर ते कधीच मोडण्याची वेळ ही येत नाही, त्याच्यामध्ये वाढ होते अशी मान्यता आहे. त्यामुळे जास्त सोने घेणे हे परवडत नसेल तर किमान एक ग्राम सोनं हे अवश्य या दिवशी खरेदी करायचं. बघा, सोने देखील तुम्हाला खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही कोणत्या गोष्टी या घरी आणायच्या आहेत. तर बघा, चांदीचा शिक्का, तर चांदीचा शिक्का तुम्ही आणायचा आहे. म्हणजे तुम्हाला सोने खरेदी करायला जमणार नसेल तर मग तुम्ही चांदीचा शिक्का आणायचा आहे. त्याच्यावरती माता लक्ष्मीचा फोटो असेल, गणपती बाप्पांचा फोटो असेल तर असा शिक्का देखील तुम्ही आणायचा. हा जो शिक्का आहे तर हा शिक्का तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये हा शिक्का तुम्ही ठेवू शकता. तर बघा, हा शिक्का तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायचा असेल तर त्यावेळेस बघा, पाडव्याच्या दिवशी तुमची पूजा झाल्यानंतर तुम्हाला तो शिक्का आहे तर तो तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला तीन वेळा हळद कुंकू अक्षता हे अर्पण करायचे आहेत आणि त्याच्यानंतर तो शिक्का आहे तो तुमच्या कपाळाला लावायचा आहे आणि त्याच्यानंतर गुप्तपणे जो शिक्का आहे तो तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये ठेवायचा आहे. तर यामुळे तुमची आर्थिक जी काही परिस्थिती आहे तर तिच्यामध्ये सुधारणा होईल व माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. म्हणून अवश्य तुम्ही या दिवशी चांदीचा शिक्का हा तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, दुसरी वस्तू म्हणजे गजलक्ष्मी. तर गजलक्ष्मी म्हणजे हत्तीच्या मूर्त्या ह्या तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या देवघरामध्ये विधिवत त्यांची पूजा करून तुम्हाला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर ही गजलक्ष्मी आहे तर ती तुम्हाला विधिवत पूजा करून तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. तसेच गजलक्ष्मी तुम्हाला घ्यायची असेल तर ती पितळेची तुम्ही घेऊ शकता किंवा चांदीची घेऊ शकता. तसेच ही गजलक्ष्मी घेता वेळेस तुम्हाला त्या दोन घ्यायच्या आहेत आणि त्यांची सोंड आहे तर ती वरती असावी, अशा प्रकारे तुम्हाला गजलक्ष्मी घ्यायची आहे. तसेच गजलक्ष्मी घेता वेळेस त्यांचे जे पाय आहेत तर ते पुढे मागे असावे, म्हणजे कोणताही प्राणी चालत असताना त्याचे पुढे मागे पाय असतात त्यानुसारच तुम्हाला घ्यायचे. गजलक्ष्मीच्या वरती वस्त्राचे असे रेखीव काम केलेले असावे.
गजलक्ष्मी आणल्यावरती तुम्हाला त्यांची विधिवत पूजा करायची आहे. पंचामृताने अभिषेक करूनच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायचे आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रीयंत्र. तर हे श्रीयंत्र लक्ष्मी मातेचे आसन आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्राची स्थापना ही करायची असते. गुढीपाडव्याच्या सारखा असा कोणताहीच मुहूर्त नाही श्रीयंत्राच्या स्थापनेसाठी मिळणार नाही. म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला श्रीयंत्राची स्थापना ही अवश्य करायची आहे. श्रीयंत्र हे सर्व इच्छांची पूर्ती करते, म्हणूनच आपल्याला जमेल तर आपण गुढीपाडव्याच्या दिवशी अवश्य श्रीयंत्र हे आणायचं आहे आणि त्याची विधिवत पूजा करून आपण आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापनाही करायची आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार श्रीयंत्रासारखे दुसरे कोणतेच प्रभावी यंत्र नाही. तसेच ब्रह्मांड पुराणानुसार श्रीयंत्रामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तीन शक्तींचा वास आहे. त्यामुळे जर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही श्रीयंत्राची स्थापना केलेली नसेल तर अवश्य तुम्ही ह्या पाडव्याच्या दिवशी श्रीयंत्राची स्थापना ही नक्कीच करा, कारण श्रीयंत्राची स्थापना ही पाडव्याच्या दिवशी अवश्य करा. तसेच तुम्हाला श्रीयंत्र हे आदल्या दिवशीच आणायचं आहे आणि पाडव्याच्या दिवशी त्याची विधिवत पूजा करून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये त्याची स्थापना करायची आहे. तर या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू तुम्हाला कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये सहज उपलब्ध होतील आणि मग तुम्ही त्या वस्तू आणायच्या आहेत. म्हणजे पाडव्याच्या अगोदरच तुम्हाला ह्या वस्तू आणायच्या आहेत आणि पाडव्याच्या दिवशीच त्यांची विधिवत पूजा करून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर तिसरी वस्तू म्हणजे कमलगट्ट्याची माळ. जर तुमच्याकडे अगोदरच श्रीयंत्र असेल आणि कमलगट्ट्याची माळ नसेल तर तुम्ही अवश्य या पाडव्याच्या दिवशी तुम्ही कमलगट्ट्याची माळ ही अवश्य आणायची. कमलगट्ट्याची माळ ही श्रीयंत्रावरती ठेवली जाते, कारण कमलगट्ट्याच्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात आणि ते कमलाच्या बियापासून ही माळ तयार केलेली असते. ही माळ आपण श्रीयंत्रावरती अर्पण केल्यावर एकशे आठ कमलाची फुले आपण श्रीयंत्राला अर्पण केल्याचा लाभ आपल्याला मिळत असतो. या कमळगट्ट्याच्या माळेमध्ये लक्ष्मी मातेचा अखंड वास असतो, म्हणून आवर्जून तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी अवश्य कमळगट्ट्याची माळ ही आणायची आहे आणि ती जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती तुम्हाला ती अर्पण करायची आहे. तसेच कुबेर यंत्र, जर तुमच्या देवघरामध्ये कुबेर यंत्र नसेल तर तुम्ही अवश्य गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावरती कुबेर यंत्र हे अवश्य आणायचे आहे. तसेच कुबेर यंत्र आणतावेळेस हे पितलेचे देखील असते आणि चांदीचे देखील असते. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही चांदीचे देखील आणू शकता किंवा पितलेचे देखील आणू शकता. कुबेर यंत्र हे तांदळावरती ठेवायचे आहे. तसेच तुमच्या मनात एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होत नसेल तर मग तुम्हाला एका कागदावरती तुमची मनातली इच्छा लिहायची आहे आणि ते तुम्हाला कुबेर यंत्राच्या खाली ठेवायचे आहे. यामुळे तुमची इच्छा आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होईल. या पाडव्याच्या दिवशी तुमच्या घरात कुबेर यंत्र नसेल तर तुम्ही अवश्य कुबेर यंत्र हे आणायचं आहे. तसेच चौथी वस्तू म्हणजे कवड्या.
तर कवडे ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. कवडे ह्या बघा पांढऱ्या कलरच्या असतात, पिवळ्या कलरच्या असतात आणि तपकिरी कलरच्या असतात. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही यापैकी कोणत्याही कलरच्या कवड्या ह्या अवश्य आणायच्या. तर तुम्ही पाडव्याच्या दिवशी सात किंवा अकरा कवड्या आणल्या आणि त्या तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवल्या तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. लक्ष्मी ही कायम तुमच्या घरामध्ये स्थिर राहील, तुमच्या घराची भरभराट होईल. तुम्हाला जमेल तर एक नारळ एक नारळ आणायचा आहे, त्याला लाल कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे आणि तो देखील तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. यामुळे घरामध्ये आपल्या सुख शांती ही कायम टिकून राहते आणि धनाचीही प्राप्ती होत असते. म्हणून अवश्य तुम्हाला जमेल तर निदान तुम्ही एक नारळ देखील आणायचा आहे आणि तो तुम्ही तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तसेच बघा, तुम्हाला जास्त काही जमले नाही तर तुम्ही फक्त एक तुळशीचं रोप आहे तर ते अवश्य लावायचं आहे. तसेच बघा, तुम्ही मोती शंख ठेव हे देखील आणायचं आहे. म्हणजे मोती शंख ठेवल्याने धनप्राप्ती होते. घरात तुम्हाला मोती शंख आणायचा आहे, त्याची पूजा करायची आहे आणि तुम्ही जिथे पैसे ठेवता म्हणजे तिजोरीमध्ये तुम्हाला ते ठेवायचे आहे. यामुळे बघा प्रगतीचे सर्व मार्ग खुले होतात आणि कधीही पैशाची कमतरता आपल्याला भासणार नाही. तसेच मोरपंख, भगवान श्रीकृष्णाला मोराचे पंख अत्यंत प्रिय आहेत. ज्या घरात मोरपंख असतात त्या घरात लक्ष्मीचा वास असतो. या पाडव्याच्या दिवशी तुम्ही एक जरी मोरपंख हा अवश्य आणायचा आहे आणि हे मोरपंख आहेत तर ते तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. तसेच धातूचा कासव, तर घरात धातूचा कासव आणल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते आणि वाईट शक्तीचाही नाश होतो. यामुळे घरात सुख शांती ही नांदत असते. म्हणून तुम्हाला जमेल तर तुम्ही धातूचा कासव देखील आणायचा आहे आणि त्याची पूजा करून तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे. हिंदू नव नववर्षनिमित्त घरी तुळशीचं रोप आपल्याला आणायचं आहे. हे घरामध्ये लावल्याने घरातील सकारात्मकता कायम टिकून राहत असते. घरामध्ये सुख शांती व लक्ष्मीचा वास हा कायमस्वरूपी राहत असतो. म्हणून तुम्हाला जे जर काही ह्या वस्तू जमल्या नाहीत तर तुम्ही फक्त एक तुळशीचं रोप हे अवश्य लावायचं आहे आणि त्या रोपाची तुम्हाला रोजच्या रोज पूजा करायची आहे, जल अर्पण करायचं आहे आणि गुरुवारी तुळशी मातेला तुम्हाला पाण्यामध्ये कच्चं दूध अर्पण करायचं आहे आणि रोज संध्याकाळी तुपाचा दिवा हा तुळशी मातेला तुम्हाला अवश्य लावायचा आहे. म्हणजे तुम्हाला ह्या मी ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्हाला आणणं शक्य नसेल तर फक्त तुम्ही एक तुळशीचं झाड हे अवश्य लावायचं आहे. तर गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तुम्हाला ह्या ज्या काही वस्तू मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत ते जर आणायला शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक तुळशीचं रोप हे अवश्य लावायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.